नमस्कार मंडळी, मित्रांनो, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ यांच्यामार्फत गट ड वर्ग 4 यांच्यामार्फत या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला कोणतीही एक्झाम न देताच तुमची या ठिकाणी निवड प्रक्रिया असणार आहे. या व्हिडिओमध्ये हा फॉर्म तुम्ही ऑफलाईनसुद्धा फॉर्म भरायचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे नवीन पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल नक्की दाबा. आज हा सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता जाहिरात वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ यांच्यामार्फत जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. त्यामध्ये मित्रांनो, विद्यापीठाच्या प्रकल्पग्रस्त पदभरती विशेष जाहिरात या ठिकाणी असतात. त्यामध्ये मित्रांनो, तुम्हाला जर बघितलं तर वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांच्या अंतर्गत ज्या स्थावर मालमत्तावर ज्यांच्या ठिकाणी प्रकल्पग्रस्त घरे किंवा इतर जमिनी गेलेले आहेत, अशामधून गट क व ड वर्गातील 50%ची जाहिरात असणार आहे. त्यामध्ये मित्रांनो, तुम्हाला ह्या सगळ्या डिटेल्स vnmkv.ac.in या वेबसाईटवर तुम्हाला संपूर्ण माहिती पाहायला मिळणार. हा फॉर्म मित्रांनो, तुम्हाला 29/9/2025 पासून ते 14/10/2025पर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी जी पोस्ट आहेत या ठिकाणी गार्डनर माई या पदात जाहिरात असणार आहेत. यामध्ये एकूण 8 जागा असणार आहेत. यासाठी वेतन असणार आहे 18,000 ते 56,900 तुम्हाला पे स्केल असणार. यासाठी मित्रांनो, तुम्हाला अनुजातीसाठी 1 जागा, भजबसाठी 0, जमातीसाठी 0, विजा अ 1, भज ब 0, भज क 1, भज ड 0, विमप्र 0, इम व 1, 2 आहेत, SCBC 1, EWS 1 आणि ओपन 1 अशा 8 जागी तुम्हाला पदभरती असं आहे. ह्यासाठी मित्रांनो, तुम्हाला शैक्षणिक पात्रता असताना मित्रांनो, तुम्हाला कृषी विद्यापीठाची डिप्लोमा लागणार आहे. त्याचबरोबर ह्यासाठी परीक्षा पद्धत जर बघितली मित्रांनो, तुम्हाला परीक्षा पद्धत पर 60 गुणांची व्यवसाय चाचणी असणार आहे, म्हणजे ट्रेड टेस्ट असणार आहेत आणि 40 गुणांची या ठिकाणी शारीरिक चाचणी असणार आहेत. मात्र या ठिकाणी लेखी परीक्षा कोणतीही एक न देताच तुमच्या या ठिकाणी जाहिरात असणार आहे. यासाठी मित्रांनो, तुम्हाला किमान 45% गुण या ठिकाणी मिळवायचं आहे. यामध्ये OMR असणार मित्रांनो, OMR 24/10/2025 रोजी ओपनचं वय 18 ते 38 वर्ष, कास्टमध्ये असला तर 43 तुम्ही अप्लाय करायचा आहे. त्याचबरोबर अंशकालीन असला तर 55 वर्ष तुम्ही अप्लाय करायचा आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला हा फॉर्म ऑफलाईनसुद्धा फॉर्म भरायचा आहे. त्यामध्ये काही महत्त्वाची सूचना आहेत. यामध्ये ही वेबसाईटद्वारे तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण माहिती भरायची आहे. त्याचबरोबर यामध्ये मित्रांनो, तुम्हाला ह्या भरतीसाठी जे डिमांड ड्राफ्ट आहे त्या ठिकाणी मित्रांनो, तुम्हाला आवेदन परीक्षा शुल्क नियंत्रण भरती खाते म ना म यामध्ये व नाम कुई परभणी यांच्याद्वारे तुम्हाला या ठिकाणी जे डिमांड ड्राफ्ट आहे ते डिमांड ड्राफ्ट काढायचं आहे. यासाठी मित्रांनो, तुम्हाला निवड प्रक्रिया मित्रांनो, तुम्हाला कोणती एक्झाम नसणार, मात्र व्यवसाय चाचणी आणि शारीरिक चाचणी तुमच्या ठिकाणी असणार आहे.
ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला डिमांड ड्राफ्ट असणार आहे. ओपनची फी 1000 आणि कास्टमध्ये असतात 900 रुपये तुम्हाला फी असणार आहे. हे DDद्वारे तुम्हाला DD काढायचं आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला आरक्षण असणार आहे, जसं की या ठिकाणी महिला आरक्षण आहे, खेळाडूंचं आरक्षण आहे, दिव्यांगाचं आरक्षण आहे, अनाथांचं आरक्षण आहे, माजी सैनिक आरक्षण आहे, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर हे सर्व आरक्षण तुम्हाला ठिकाणी असणार आहे. तर मित्रांनो ह्या फॉर्म तुम्ही ऑफलाईनसुद्धा फॉर्म भरायचा आहे. यासाठी कशा पद्धतीने तुम्ही अर्ज भरू शकतात हे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो अर्जाचा नमुना आहे. यामध्ये उजव्या साईडला तुमचा आयडेंटिटी साईज फोटो, यामध्ये स्वाक्षरी तुमची करायची आहे. यामध्ये संपूर्ण फॉर्म हा मराठीमधून भरायचा आहे. त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला उमेदवारी संपूर्ण आडनाव प्रथम लिहायचं आहे, वडिलांचे किंवा पतीचे संपूर्ण नाव लिहायचं आहे, कोणी कोणत्या पदाला अर्ज करू इच्छितात, माई या पदासाठी आवेदन अर्जाची किती रुपये भरले त्याचं नाव, धनाकर्षण नंबर आणि तारीख लिहायची आहे. यासाठी पत्रव्यवहाराचा पत्ता सध्याचा लिहायचा आहे, कायमस्वरूपाचा पत्ता लिहायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला भ्रमणध्वनी, मेल ID, mobile number लिहायचा आहे, जन्मतारीख लिहायची आहे. त्याचबरोबर अर्ज करतेवेळी तुम्हाला ठिकाणी वर्ष किती पूर्ण झाले, महिने आणि दिवस किती पूर्ण झाले लिहायचे. त्याचबरोबर उमेदवाराचा जात प्रवर्ग म्हणजे अ जा, अ ज, वी ज काय जे काय असतात ते लिहायचं किंवा अराखीव ओपन लिहायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही इतर कोणत्या प्रवर्गातून अर्ज करू इच्छिता ते लिहायचं आहे, म्हणजे या ठिकाणी महिला असेल, खेळाडू किंवा जे काय असल्यास समानता आरक्षण लिहायचं. त्याचबरोबर प्रकल्पग्रस्तांची माहिती लिहायचं आहे, मूळ प्रकल्पग्रस्त आहे त्याचं नाव, अर्जदाराचे नाते, प्रमाणपत्रकाचा नंबर, गावाचे नाव, सर्वे व इतर काही माहिती लिहायची. त्याचबरोबर शैक्षणिक अर्हतामध्ये उमेदवाराचे परीक्षेचे नाव, बोर्डाचे नाव, उत्तीर्ण वर्ष, प्राप्त गुण, टक्केवारी आणि वर्ग श्रेणी द्यायची. त्याचबरोबर अनुभव असल्यास त्याचा तपशील, नियोक्त्याचे नाव म्हणजे कुठे काम केले ते, धारण केलेली पद आणि वेतन श्रेणी, कधीपासून कधीपर्यंत आणि एकूण वर्ष, महिने आणि दिवस द्यायचा आहे. उमेदवारांची स्वाक्षरी, नाव आणि दिनांक टाकायचे. त्याचबरोबर प्रमाणपत्रसुद्धा आहे, त्यामध्ये ठिकाण, दिनांक टाकायचे आहेत आणि स्वाक्षरी करायची आहे. त्याचबरोबर लहान कुटुंबाचे प्रमाणपत्रसुद्धा जोडायचे आहे. यामध्ये मी श्री श्रीमती तुमचं नाव, याचा मुलगा मुलगी जे काय असतात, वय वर्ष राहणार. त्याचबरोबर तुम्ही कोणत्या पदासाठी अर्ज केला ते, तुम्हाला अपत्य किती असल्यास लिहिल्या, नसल्यास शून्य करा आणि असल्यास त्याची तारीख लिहायची. त्याचबरोबर उमेदवाराचे नाव, स्वाक्षरी, ठिकाण आणि दिनांक लिहायची आहे. ओके, तर तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.